घरात.
हो.
मग आग म्हातारी तर केस वाटेल की सगळी सगळी केस केस जिकडं तिकडं केसच केस. आत्यानं अजिबात नाही निर्मळ हे करत, कुठं पण विचारतात आणि कुठं पण केस टाकतात.
लय बाय निर्मळी.
केस होत नाही का सगळीकडं?
कसं काय वाऱ्याने जात नाही का?
मग
वाऱ्याने जाते का?
बाहेर विचारलं कुठं केस होते, मी कुठं विचारायचं? नाही करायचं.
जायचं रस्त्याला,
आव सगळे उडून येतात घरात.
रस्त्याला जायचं, रस्त्याला आता उद्यापासून.
दार लाव, दार लाव की मग वारेन जायचं नाही. आता ती कुठे बसणार इथं? नाही, मी आपले खरे निघून
काय ना अहो विचारलं पण ते सगळी घरात येतात उडून. आत्यांना म्हणले ते जरवायचं बाजूला ही इतरत जायचं तर ते तिथंच विचारतात.
नाही अगं, उद्यापासून काढूनच टाकते ते.
नाही, पण विचारायचं कुठं तरी नाही आपले तीन
अशा बाया करतात.
काय नाही टेंगली नाही ठुंगली नाही काय नाही, हे सांगितलं तरी काय ऐकत नाही.
ऐकत नाही, मग कुठं जायचं ते मग?
अहो लय निर्मळ आहे तो.
नाही नाही, खऱ्याने खऱ्याने बोलते मी.
हा निर्मळ करते का निर्मळ? 2 दिवस हे करतात ना घाई.
ते पुसापुशी
आता बघ कुठं निघाल्यात लग्नाला,
आता लग्नाला जाते की बाया,
आता लग्नाला चालल्यात.
कुठं
जायला पाहिजे आपल्याला. आले म्हणजे जाणं जागे पडते.
कुठं ती?
नुसतं फिरायला लागते त्यांना, इकडून तिकडून इकडून तिकडून नुसतं हिंडायला लागते, लय हिंडतात.
हे नाही आता माझ्यावर तुम्ही करा जा.
तुम्ही जा की लग्नाला, त्यांना लावीस तो. हा,
आम्हाला नाही जायचं,
मग ते आता ती कुणी चालवायची
तुम्ही चालवायचं या
लय हिंडत्यात इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडत्यात.
काय तर किती वेळ जातेस का बघा की चालतेत का
कुणी?
झालं का सगळं तयारी बियारी?
कुणाच्या मैतीला बीतीला सगळ्याला जाती.
झालं, आता उद्या पूजा आहे.
हा झालं का? तेच मग म्हातारी निवांत बसली या.
बसू दे तिला, म्हातारीला बसू दे की.
हा, नाही मला नाही काय काम
कवा सुटले राहिली
आता, नाही काय काम.
नाही वे
तुम्ही सारखंच काम सांगत बसताय होय, सारखंच काम सांगत बसताय, सारखंच आपण
पोरी आहेत ना, पोरी कर.
लय काम बाई
हिंडत
आणि पोरी माझ्या
म्हातारीला, म्हातारी सारखं काम नाही केलं कुणी. ह्या आमच्या आत्यांना सांगा अजिबात काय काम करत नाही.
पोरी त्या आत्या नसती तर सगळा तुमचा पट्टा झाला असता, मग कामच राहिलं असतं जायचं.
उद्या जाऊन द्या ना तुम्हाला कुठं एखादा वेळा माझ्या उरावर
नाही नाही, खरं सांग.
नाही पण करतच नाही आमच्या आत्या काम.
होय, खरं सांग, जर तुम्ही दोघी हल्ला असता का?
माझ्या घराला
मला एवढंच कळतंय.
गेलो असतो की काय तेव्हा त्यात एवढं, मग उठलो असतो लवकर आणि गेलो असतो करून.
हा हा हा, खा हे राहिलं असतं टुकणाचं दुयाचं.
सगळं करताय, सगळं करत्या सगळं.
कशाच सगळं केलं असतं.
आणि तो उरकते का सकाळचं मांगुळ? काय बोलत
किती पटक्याच काम उरकलं सकाळी मी मग मग पटक्यान लवकर म्हातारे किती वाजता उठले मी?
नाही ना, खरंच उरकलं आज. आज लय उरकलं माझ्या आधी.
5 वाजता उठले, माझं 8 वाजेपर्यंत सगळं काम उरकलं. आत्यांना काय सांगताय?
नाही, अशी खरी म्हणती का खोटी म्हणती मला तरी कळू दे, म्हणजे मी बोलायचं नाही.
आई मग 9 वाजता आम्ही जेवलो किती वाजता?
नाही नाही, तुम्ही जेव द्या, पण खरे बोलती का खोटं बोलती हे
1 वाजता स्वयंपाक 1 वाजता
मग काय खोटं बोलते का?
मला सांग.
खरं सांगते, 8 वाजता आमची काम सगळी झालती.
जेवण झाली 9 वाजता.
जा मग 9 वाजता झाली.
मग
मग त्याच वेळेला काय झालं सगळं उरकून जायला?
अहो मग मी रोज सांगते ना उरकून जाईल मी.
मग जा की.
नाही जाईल की, त्यात काय तेव्हा एवढं.
रोज जा.
जा जा जा, तेवढं करून बघा.
मग आत्या काय सांगतात?
उद्या बघा, करून जा का हो, मला करूनच जावा.
हम्म.
केस केस आता ते नीट नेटके घ्या जाडून न बी उडून येतात.
जाऊ माझी गेली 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 वारी.
तसंच सांडवतात तेलकट मेलकट सगळं तसंच घाण करतात.
हो रे, ते निर्मळ वाढत.
मी नाही निर्मळ पण ती आहे.
माझ्या बी माझ्यासारखं नाही निर्मळ कुणी,
मी नाही निर्मळ.
हम्म.
हा ती निर्मळ आहे, हा लय निर्मळ आहे ती.
माझ्यासारखं नाही निर्मळ कुणी. निर्मळ गोडे म्हणतात ना, 3 दिवसांनी काही
ए निर्मळ निर्मळ मेली आणि तिला 3 दिवसांनी मेली असं ते आज जसं झालं.
<laughs> निर्मळ मेली 3 दिवसांनी मेली.
अहो माझी चुलती एक लय निर्मळ म्हणजे लय निर्मळ होती.
अशा बंगाल्या बाया
हा
बाया लय बेकार आहे.
चुलत चुलती सख्खी नाही, चुलत नेलं बावकीत नाही.
हा हा.
असली निर्मळ काय तुम्हाला सांगू. आमची ती बाय
थांब, जातेच निघून आता
मेली, तिला तिसऱ्या दिवशीच माहित आहे.
अयो
जाते आहे ती.
हा सगळी बोंबलायची हरिनानाची.
म्हातारे, पण तू काय सांग, ह्या आत्या कधी काम करत नाही काय नाही, तूच सांग बरं आता, तूच न्याय मिटव बरं.
हा हा.
करतात का काम? नाही ना. आणि मला सांगतात मी सगळं करते, इकडं तिकडे हिंडत फिरत बसतात नुसते.
काय करताय? नुसत्या गावाला फिरते.
मग काय पाय जागेवर नाही त्याचा, सकाळपासून मी बघते पाय जागेवर नाही, मग इकडं हिंडतात तिकडं हिंडतात.
माझा बाप करतो काही, काय जाग येऊ नाही, बिनकामाचं पाय पळतो
मग
ए पाय जरी जागेवर नसला ना तरी तुमची कामं नेमकी होते.
या.
कशाची नेमकी टेमकी होत्यात, काहीतरी करत्यात उगच, गोडीला गोडा लावत्यात आणि मोकळ्या होत्यात.
तुम्ही येऊन करताय काय?
का ना की बस की करी रागरी काय माझं जायचंय.
जा लग्नाला लवकर या.